श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं वाचन क्रमशः आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण आठवं, संत वाङ्मयातील सोहम याचा भाग पाचवा. श्री गुरुलीलामृतातील सोहम. अनंतासी पुष्पांजली कैशी प्रदक्षिणा, अद्वियासी कैशी करावी प्रार्थना. अंतर्बाह्यवती परिपूर्णा, उद्धासन कोठे करावे. हीच पूजा अमित तेजस करीती श्रेष्ठ ब्रह्मानुभवी विद्वांस, भोगिती जीवनमुक्ती ब्रह्मसुखास, वेदांती आचार्ये कथिली असे. देह हेच देवालय असे, त्यात जीवात्मा सदाशिव वसतसे, त्यासी सोहम भावे पूजावे ऐक्य समरसे, अज्ञान निर्माल्य टाकूनिया. त्यागूनी मी तू द्वैतपणासी, अभिन्नत्वे पूजावे सदाशिवा मानसी, देवाधिदेव गुरु परमात्म्यासी, नमावे यजावे शिव होऊनी. गोरखनाथांचं सोहम. ऐसा जाप जपो मन लाई, सोहम सोहम अजपा गाई, आसन दिढ करी धरो धियान, अहनिसी सुमिरो ब्रह्म गियान. नासा अग्रनी जो बाई, इडा पिंगला मधि समाई. छ सै सहंस एकिंसो जाप, अनहद उपजै आपै आप, बंक नालिमै उगै सूर, रोम रोम धुनी बाजै तूर. उलटै कमल सहस्रदल बास, भ्रमर गुफामै ज्योतिप्रकाश. सोहम साधकास उपदेश. हबकिन बोलिबा ठबकिन चलिबा, धीरे धरिबा पाव, गरब न करिबा सहजे रहिबा, भणंत गोरख राव. गोरख कहै सुणहु रे अवधू, जग में ऐसे रहणा, आखे देखिबा काने सुणिबा, मुख थै कछू न कहणा. नाथ कहै तू आपा राखो, हठ करि वाद न करणा, यहूँ जग है कांटे की बाड़ी, देखी दृष्टि पग धरणा.
मन में रहना भेद न कहना, बोलिबा अमृतवाणी, आगिका अगिनी होईबा अवधू, आपण होईबा पाणी. गोरखनाथांचं सोहम या शीर्षकाखाली आपण जे आत्ता श्लोक किंवा ओव्या ऐकल्यात त्या गोरख सबद यातून घेतलेल्या होत्या. मिथ्या असत जीवनाचा त्याग करून शाश्वत जीवन जगणं हे गोरखपंथाचं ध्येय आहे आणि ते त्याच वेळेला शक्य आहे की ज्या वेळेला साधक मन, प्राण आणि काम हा जो अशुद्ध वर्ग आहे त्याच्यावर ताबा मिळवून शुद्ध आत्मस्वरूप होऊन जातो. हा जो अविद्या वर्ग आहे त्याला जिंकण्यासाठी या प्रत्येकाची तर मदत लागतेच. प्राणायामानं काम जिंकलं जातं. मनाला जिंकण्याचा उपाय म्हणजे ध्यान. मनाची वृत्तीद्वारा बाहेर धावण्याची जी सवय आहे तिचा संयम विचारानं अंतर्मुखता प्राप्त करून घेऊन आत्मशोधन या योगे मनच मनावर ताबा मिळवतं आणि अमनी भावाजवळ येतं. हा संयम सहज मार्गानंच करणं सुखकर होय. या अभ्यास मार्गानं अमनी भाव म्हणजे सुप्रामेंटल स्टेट प्राप्त होऊ शकतो. त्या ठिकाणी कामादी त्रयीचा प्रवेश नाही. ही स्थिती म्हणजे शून्य नव्हे, ही स्थिती सच्चिदानंदानं परिपूर्ण भावरूप अशी आहे. या सच्चिदानंदालाच शब्द, रस, ज्योती असं नाव आहे. जागृती गिळून जगणं, निदई परवते निजणं, मनाला मनानं गिळून राहणं अशी ही स्थिती आहे. केवळ कुंभकानं प्राणावर जय मिळवता येतो. गुरुनं सांगितलेल्या मंत्राचा म्हणजे अजपा म्हणजे सोहमचा जप केला की काम आवरला जातो. विषय बाहेर दौडून मनाला मोकळं रिकामं करण्यानं आणि ध्यानानं मन ताब्यात येतं. स्पृहा मनातच नाहीशी झाली, मनामाजी मन आलिंगू सरले, द्वंद्वातीत अवस्था प्राप्त झाली की समदृष्टित्व प्राप्त होतं आणि या भावालाच असंप्रज्ञात समाधी, कैवल्य, सहज समाधी, तुर्यावस्था, महाशून्य अशी वेगवेगळी नावं आहेत. हा मार्ग म्हणजे नादानुसंधानाचा मार्ग आहे. यास गुरुपदिष्ट दिव्य नाममंत्राचं शांत ध्यान करणं याला नादानुसंधान हा मार्ग म्हणतात आणि यानं आत्म्यात समरस होणं हे ध्येय आहे आणि हाच अंतर्मार्ग आहे.
गोरक्षनाथांचा मार्ग म्हणजे उपनिषदांनी सांगितलेला राजयोगच आहे असं म्हणण्यास हरकत नाही. याचा सर्वांना अधिकार आहे. याच्या साधकास नीतियुक्त आचार आणि वैराग्य यांची गरज आहे. इतर मार्गाने जे साध्य होतं ते खऱ्या गुरुच्या शब्दानं साधकास प्राप्त होतं. चमत्कार करण्याची शक्ती, सिद्धी, मग त्या नऊ अथवा बारा असोत, प्राप्त होणं हे योगाचं ध्येय नव्हे. हे योगमार्गातील विलोभन मोठं विघ्न आहे. साधकानं याच्या पलीकडे जाणं आहे. भक्तियुक्त अखंड सोहमनं मनोलय साधेल. मनोलय साधण्यास वृत्तिनिरोध, मात्रालय, नासिकाग्र दृष्टीयोग वगैरे अभ्यास ज्ञानेश्वरीत सांगितलेले आहेत. मूळ वायूच्या प्राण आणि मन या दोन वृत्ती आहेत. प्राण किंवा मन या दोहोतून कुणास तरी एकास जिंकून घेतलं म्हणजे आत्म्याचं दर्शन होतं. एकाचा लय झाला की दुसऱ्याचा लय होतोच. हठयोगात प्राणाचा लय प्रथम जबरदस्तीनं करावयाचा असतो आणि त्यास विशिष्ट मार्गानंच न्यावयाचं असतं. राजयोगात परमेश्वराच्या चरणकमलांचं ध्यान करून किंवा जपादी अभ्यासानं चित्ताची आत्यंतिक एकाग्रता संपादन करावयाची म्हणजे मनाचा लय होतो. त्यावेळी प्राणाचाही लय आपोआपच होत जातो. हा संदर्भ षटचक्र दर्शन व भेदन या कैलासवासी श्री म वैद्य यांच्या पुस्तकातून घेतला होता. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.